संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti sarees.
नमस्कार, मी सोलापूरमधून आहे. तर सोलापूर इथे फॉरेवर क्लोथिंग कंपनी म्हणून रेडीमेडची एक मोठीशी कंपनी आहे. तर इथं आपण अ, इथं लेडीजांची संख्या जास्त आहे आपल्या इथे. इथं बाहेर गावीवरनं जे काय राज्यामध्ये असेल, यू पी, बिहारी, आम्ही काम काम आम्ही करायचं कामच त्यांनी करतात लोक. त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये जमीन आसमाचं जमीन आसमानाचं तुलना आहे. ते कशासाठी? त्यांनी जे काम करतात आम्ही पण तेच करतो, पण हे भेदभाव कशासाठी? ते कुठल्या काय राज्यामधले असू दे, शेवटी भारतातले आहेत. पण आम्ही इथं स्थायिक, आम्ही सोलापूर राहून आम्हाला पेमेंट वाढ कशाला नाही? हे आम्हाला त्यांना प्रश्न आम्ही लय वेळा विचारलो आणि काही संघटनांपाशी पण गेलो आम्ही, कामगार संघटना अध्यक्ष पण त्यांच्याशी पण न्याय भेटी नाही झाले. सहा महिने झालं हे पेंडिंगच आहे. याचा कोण जबाबदारी घे घेई नाही झाले तर आणि समोर येऊन आम्हाला सांगतात सांगीन येतं.
किती आहे पेमेंट तुम्हाला? पेमेंट किती आहे?
आम्हाला निदान पेमेंट आहे तेरा हजार रुपये, दिवसाला पाचशे रुपये आहे.
आणि त्यांना?
आणि त्यांना आहे अठरा ते वीस हजार त्यांना पेमेंट आहे. हे भेदभाव कशासाठी? आणि आमच्या कामामध्ये काही फरक नाही, त्यांनी पण तेच करतो, आम्ही पण तेच करतो.